थडगं उखडायचं तर उखडा, पण दुटप्पी वागू नका. संघानं सत्ताधाऱ्यांचे कान टोचलेले आहेत म्हणून त्यांचे धन्यवाद. Uddhav Thackeray यांनी संघाच्या भूमिकेचं कौतुक केलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी संघाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं कौतुक केलेलं आहे. संघानं भाजपच्या विरोधात एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेचं Uddhav Thackeray यांनी स्वागत केलेलं आहे. थडगं उखडायचं तर उखडा, पण दुटप्पी वागू नका. संघानं सत्ताधाऱ्यांचे कान टोचल्यानंतर Uddhav Thackeray यांनी संघाचं कौतुक केलंय.
जे उखडा म्हणणार आहेत ना, एकदा काय आम्ही तुम्हाला कालच बोलले, परवाच बोलले, उखडाचं तर उखडून टाका. कोणी शिवप्रेमी हा औरंगजेबाचा प्रेमी असूच शकत नाही. त्याच्यामुळे थडगं उकडायचं तर जरूर उकडा, पण दुतोंडी भूमिका घेऊ नका. म्हणून मी परत एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खास धन्यवाद देतोय की त्यांनी तरी कान टोचलेत. आता हे टोचलेले कान किती काळापर्यंत उपयोगी पडतायत ते बघूया, का 30 तारखेनंतर परत आणखीन काहीतरी होईल हे सुद्धा पाहण्यासारखं असेल.